या वरच्या बिल्डिंगला 4-5 झेंडे लावलेले दिसू लागले. आता इथं अरे बापरे बापरे, इथं तर हे नगर परिषदच्या या भिंतीवर म्हणजे ओपन स्पेसच्या इथं तर झेंडेच झेंडे दिसू लागले. पुऱ्या लाईनीनं झेंडे झेंडे, लाईनीनं झेंडे, पूर्ण इतके झेंडे एका ठिकाणी लावलेले आहेत. आणि अहिरे साहेब म्हणतात की परवानगी घेऊन त्यांनी नियमानुसार झेंडे लावलेले आहेत. याच्या अर्थी अहिरे साहेबांनी हा खोटा अहवाल दिलेला आहे. आपण बघू शकता पूर्ण शिवसेना धनुष्यबाणाचे झेंडे दिसू लागलेत पूर्ण भिंतीवर. ही नगर परिषदची ओपन स्पेसची भिंत आहे आणि शासकीय मालमत्तेवर असे झेंडे लावता येतात का? जरीची समजा स्थानिक स्वराज्य जरी असेल तर आपण बघू शकता पूर्ण झेंडे झेंडे लावलेले आहेत. पूर्ण या भिंतीवर झेंडे आहेत. इथे पुढे आता उबाठा यांचं कार्यालय आहे. यांच्या कार्यालयासमोर फक्त मला वाटतं 2-3 झेंडे दिसू लागले, मोजके झेंडे त्यांच्या कार्यालय. आता पुन्हा पुन्हा भिंत चालू झाली पुढे आणि या भिंतीवर पुन्हा झेंडे दिसू लागले. आता पहा, एकाच ठिकाणी जेव्हा एवढे झेंडे दिसू लागले तर हे निवडणूक अधिकारी झोपलेले आहेत का? त्यांना हा खर्च दिसत नाही का? मग निवडणूक खर्चाचा हिशोब घेणारे अधिकारी झोपेत आहेत का? एवढी स्पष्ट माझी तक्रार आहे आणि त्या तक्रारीचा हा पुरावा म्हणून मी आता आज त्यांना व्हिडिओ पाठवणार आहेत. बघा तुम्ही किती झेंडे लावलेले आहेत बघा. आता आम्ही फक्त आंबेडकर चौक ते भराडी फाट्यापर्यंतच गेलेलो आहोत. या एवढ्याच रस्त्यावर किती झेंडे लावलेले आहेत. आता आम्ही आंबेडकर चौकात पोहोचतो आहोत. आपण बघू शकता आता हे पूर्ण झेंडे.